पैसे देऊन मतदान करतात म्हणजे पैसे कोण मागत नसतो.
मिळाले का घ्यायचे?
घ्या हे गपचूप बंदरची व्यवहार. आता मोदी कारवड्यांनी कमाईता म्हणजे आमका तर 2000 दितात ना.
म्हणजे 500 रुपये घेऊन मतदान करतले.
राजकारणाचे विषय घेताना राजकारण हे सामान्य माणसांसुद्धा करू वया आणि शिकावया, त्याच्याशिवाय जमत नाही. त्याच्यातलं काय असं हे समजत नाही. शेती तुमका नको, तुमच्या बायलांका नको शेती मरे, तुम्ही निमरात जातो लोको, तुमच्या बायलां ते शेतकऱ्यांच्या बायला त्यांका नको.
सख्खे बायलेंका.
काय नाही कुपनाचे तांदूळ मिळतं, मार्केटिंग असा मरे.
ये.
आता माका सांग, मोदीन GST केल्यात.
होय, वाहतूक आणि व्यापाऱ्यांकच गेले पैसे.
मला
हो हो, पेट्रोल कारण तुमची गाड्याच वाढल्या, एकाच्या घरात 4-4 गाडी आहे. झिलाची अलग, बापाशीची अलग, चेडवाची अलग, बायलेची अलग, ज्याच्या त्याच्या बोच्या खालती गाडी असतात. मग सांगा माका, वाटण्याच्या वेळा जर हातात धरल्याने तर तो चोर ना, <laughs> चोर कडलो तो. पैसे बॅगेत पकडल्याच्या नंतर चोर. मतदान आम्ही मोदीक करतलो.
का?
का म्हणजे मोदीचं कारण आजपर्यंत मोदीन 10 वर्षा चांगला केल्या.
काय चांगलं केलं?
काय चांगल्या केल्या म्हणजे ह्या पाकिस्तानात घुसल्या 307 कलम लावल्या, त्या रद्द केल्या, बरोबर. त्याच्यानंतर चंद्रयान पाठवल्या, म्हणजे देशासाठी, आमच्यासाठी.
त्यांना थोडी पाठवले, त्यांना थोडी पाठवले,
हां, त्यांनी म्हणजे भारतानंच नाही आमच्या, त्यांनी पाठवले नाही, तो नाही
मग त्यांना थोडी पाठवले, मग मोदीला कसं?
प्रोत्साहन ते दिला ना, करून घेऊ नको.
प्रोत्साहन त्यांनी दिल्या ना, तर मोदीक आम्ही मत देतलो.
आणि राणेकडनं पैसे घेतले, मगाशी काय सांगत होते? 500 रुपये, 500 रुपये काय
झालं बंद.
500 रुपये हा.
पैसे गावले तरच पैसे घेतले. काय म्हणत होते? त्यांनी लाखोने कमवतात, आम्हाला हजारांनी तरी पाहिजे.
हां हो, आता मोदी कारवड्यांनी कमाईता म्हणजे आमका तर 2000 दितात ना.
म्हणजे 500 रुपये घेऊन मतदान करतले.
500 रुपये देऊन मतदान घेणार म्हणजे कायद्यान गुन्हा असा,
<laughs>
कायद्यान पैसे घेऊन घेणार गुन्हा असा ना.
म्हणून अंडर टेबल घेणार.
रात्रीचे
रात्रीचे
ब्लॅकमध्ये.
रात्रीचे घेणार,
रात्रीचे दिले तर घेणार.
आणि एक सोरो, आणि एक सोरो,
रात्रीचे घेऊन येणार ते, आम्ही
सोरो आमच्यात नाही पिणार.
आणि एक
मागायला जाणार नाही.
आम्ही सोरो नाही पिणार आमच्यात.
आम्ही आज देशाची गरज मोदी करतो, मोदीशिवाय पर्याय नाही. हे इंडियावाले, हे काँग्रेसने बघितलं तसा तर 70 वर्षाकडे 27 वर्षात फक्त काय केलं ते काँग्रेसने, एकाच माणसाक दिल्या, एका माणसान 100 रुपये केंद्रातनं आणल्या आणि 1 रुपये आमका दिल्या
कोणी
आणणार
काँग्रेसने. म्हणजे खालच्या तळापर्यंत एकच रुपये दिलो, 100रात 1 रुपया दिलो.
100रातलो
म्हणजे काय केल्या, ज्यांनी 99 रुपये खाल्ले काय ना ते आता गब्बर झालेले आहेत.
मधल्यानी बाकीचे 99 रुपये मधल्यानी.
70 वर्षात त्यांनी काय केलं, गरिबी हटावतो नारो दिल्या इंदिरा गांधी. काय केलं, गरिबी हटल्या. आता राजीव गांधी सांगता आम्ही 1 लाख रुपये दितलो महिलांसाठी.
राहुल गांधी 1 लाख रुपये देतील वर्षात महिलांसाठी.
कोण म्हणतंय?
राजीव गांधी
पण राजीव गांधीच्या हातात राहुल गांधी, मग राहुल गांधीच्या हातातच काय नाही तर दितलो कुठून पैसे कमावून 1 लाख रुपये.
मग मोदी खायसून देतलं.
इटली सुद्धा हाडून दितलो.
पण मोदीच्या हातात सत्य असा,
छापखाना हा मोदीकडे ना, छापीत राहता तो.
नाही छपकान असो की काय, पण सत्ता असा, सत्तावाल्याक पैसे देऊ शकतात.
मग गांधीला सत्य आल्यावर तो पण देणार की.
पण आलं ते देणार नको, ता नको, ता नको, देणार नको.
अजून देऊ.
भविष्य हे नको, वर्तमान काळ गेलो आता, भविष्य काळ नको तो. भविष्य काळ तर तसं ते देव करतो. श्रद्धा देवावर ठेवली तर करतो. तर राहुल गांधीवर श्रद्धा ठेवली म्हणून काय पैसे देणार काय? नाही देणार तो.
पण पैसे असे दुसऱ्याचे आल्यावर मग ते
पैसे नाही ना, पैसे दुसरे के ज्यावेळी त्यांच्याकडे सत्ता येणार त्यावेळी ना ते पैसे देणार.
म्हणजे त्यांच्याकडे सत्ता असते तर त्यांना दिलं असतं.
70 होती वर्ष होती त्या वक्ता देऊ नाही आणि आता काय
हो, सत्ता होती त्यावेळी त्यांनी दिली नाही. गरिबीचं नारळ दिलं आणि इंदिरा गांधींनी दिलं 1985, काय केलं त्यांनी? गरिबी हटली, गरिबी वाढत गेली. आता मोदी तरी 5 किलो तांदूळ माणसात जेवणा फुकटचे दिता.
फुकट दिलं.
अहो पण फुकटचे मग तुमच्यावर वेळ येते ना 5 किलो तांदूळ घ्यायची आपली.
कोणाची वेळ येते? आमच्यावर तांदूळाची घ्यायची वेळ नाही ना. आम्ही आता काही काहीतरी आबाड कष्ट करतोच, म्हणजे विकत आले तरी घेतलेच असते ना.
नाही, पण मी काय म्हणतो, आता 5 किलो फुकट देतो बरोबर.
हो,
आता 5 किलो फुकट तांदूळची क्वालिटी कशी असते?
ती क्वालिटी कशी असो नाही, पोटात जाता ना.
ते चालते तुम्हाला?
क्वालिटी आमका बासुमती कशी दित तो? आमका बासुमती कशी दीत?
तेच मग. पण तुमका बासमती खाऊक वाटणार नाही का?
खावंक नाही आमकाच वाटता, कारण हे पेज जेवची जेका सवय जाल्लेली आसा काय ना, तेका बासुमती काय लागता
लेकरांना, पोराबाळांना?
नाही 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 नाही, लोक तीच खातली घरात शिजव, एका मडके शिजवल्याच्यानंतर सगळे जनताच खातली ना.
तसं नाही म्हणत, पण क्वालिटी वाढाय पाहिजे का नाही?
क्वालिटी वाढा होई ही बरोबर असा नाही, अपेक्षा प्रत्येक माणसाक ही असा नाही, असं नाही.
मग अपेक्षा नाही म्हणत मी, जगण्याची क्वालिटी म्हणतोय मी.
हा, जगण्याची क्वालिटी म्हणजे आणखी काय जगतलो आम्ही? कामदार ह्यो कामदारच राहतलो, श्रीमंत ह्यो श्रीमंतच राहतलो.
तसं नाही, तसं नाही, मग ते बदलाय पाहिजे का नाही?
बदलायला पाहिजे असं तुम्ही बदलेन का असं नाही, पण बदला तुमका राज्य 70 वर्षात येऊन तुम्ही बदलांक नाही.
त्यांचं नाही चाललं, मोदीच सांगतोय मी.
नाही नाही, बदलाचा नाही, बदलाचा आणखी 5 वर्षे मोदी रावले तर आणखी काहीतरी बदलताला, काहीतरी बदलतालाच ना.
काय बदलतं? काय भांडणं होतली अजून?
आता 500 रुपये मिळतो. यदी यदी पोरा 500 रुपये घेऊन दुकानात जातो. आधी पण 10 रुपये गावात नाही.
दुकानावर जातात 10 रुपये खायले. ज्यावेळी आम्ही काँग्रेसच्या राज्यात होतो त्यावेळी चड्डी आमका मिळणार नाही होती.
<laughs> आता अंडरवेअर गावात फुकट.
आता अंडरवेअर, त्याच्यावर चड्डी, त्याच्यावर बॉडी,
चड्डी त्याच्यावर ते बॉडी.
आपलं काय?
हां मग नुसती पातळा त्या वक्तात नेसत होती, पण आता लेंगे घालून फिरतात ना. राजकारणाचे विषय घेताना राजकारण हे सामान्य माणसांसुद्धा करू वया आणि शिकावं आहे, त्याच्याशिवाय जमत नाही. त्याच्यातलं काय असं हे समजत नाही, बरोबर ना? प्रत्येक माणसानं राजकारण शिककच व्हाया, नाही असं नाहीतर काय माहिती आहे, भाऊ सांगता, अण्णा सांगता, ह्याच्यावर मारा. त्यावेळी आम्ही ह्याच्यापूर्वी मारला, ह्याच्यापूर्वी मारला आणि एकाच वाड्यात जर बघल्या तर भाऊ होतो, अण्णा होतो, त्याच्या कारणानं आम्ही आपले भाऊ बियान मारला, भाऊ उद्या काहीतरी येऊ होय म्हणाल. आता भाऊ येऊची कारण प्रत्येक माणसाच्या खिशात भाऊच्या 500 रुपये खिशात असत आणि सर्वसाधारण माणूस असत त्याच्या खिशातही 500 रुपये असत. कोण दुखी नाही आता. गरिबी आता म्हणतात गरिबी, गरीब कोण?
ज्याका अन्न दोन टायमाचा नाही मिळणार तोच गरीब. पण आता ह्या मोदीन केल्या पायी सगळ्यांका अन्न तरी भेटता, बाकी काय पण करतो तो आमचो विषय नाही असा.
आळशी झाली लोक ना.
आळशी झाले कसे?
शेती करणार नाही, फुकट गावता म्हणून.
शेती करणं त्यामुळे शेती तुम्ही तुमका नको ना, शेती तुमका नको, तुमच्या बायलांका नको शेती मरे निमरात जातो लोको, तुमच्या बायलां ते शेतकऱ्यांच्या बायला त्यांका नको.
सख्खे बायलेंका.
काय नाही कुपनाचे तांदूळ मिळतं, हां कुपनाचे तांदूळ मिळतात, बाजारात तांदूळ भेटतात.
ये बाय अरे ये बिल बिल.
मग शेती होई का? दिवसाक माणसानं 20 दिवस जरी भरले तर 500 रुपयाप्रमाणे 20 पंचा 100, 10,000 रुपये झाले. 10,000 रुपयात ऐश आरामात 4 माणसं खाऊ शकतात. आज महागाई महागाई आम्ही म्हणतो, आता महागाई मोदीन केल्यानंतर काँग्रेसवाले ओरडतात.
आता गॅस महाग झाला, पेट्रोल महाग झाला.
गॅस महाग झालं, हे फक्त घरगुती झाले. पण तुमची मिरची ज्यावेळी 5 रुपये किलो होती त्यावेळी आता ती मिरची 700 रुपये 800 रुपये शेतकऱ्याची झाली. ती कोणाक जर उत्पन्न जर जास्त जायत राहिला तर त्याचा ह्याच मिळताला का मग 2 रुपयान तिथं व्हायचा
कांदो घेतो शेतकऱ्यांकडून 2 रुपये आणि व्यापारी विकतात 20 रुपये.
20 रुपया 20 रुपयान वरतात, पण तर मार्केटिंग असा मरे.
शेतकऱ्याक खंय गावता?
आता माका सांग, मोदीन GST केल्यात.
होय, वाहतूक आणि व्यापाऱ्यांकच गेले पैसे.
मी रेड करायच्या दुकानार गेलोय, माका म्हणालो तो उधार दिवन येवता ना GST असा म्हणालो, त्या हेका GST लागतली. 30 रुपया 300 रुपयाचा पाताळ, 300 रुपयाचा पाताळ 700 रुपये माका त्यांनी सांगल्यान, म्हणजे 400 रुपये कोणाचे?
साडी
आणि त्याच मी या पाताळ घेतलंय काय नाही ह्याच्याकडे आपल्या धाटीर कोणतो आळ्याकडे, तर त्या 300 रुपये पातळ, म्हणजे GST खैली आणि पैसो कितको.
आळियाकडे.
मग GST का बसू नये यांच्यात?
GST 18% असली ना, जास्तीत जास्त 18% आहे माझी GST.
हो
18 रुपये झाले. 18 12, 18.
हो 180 करतात हे मरे.
मग
मग हे खाता कोण?
मधले व्यापारीच खातात पैसे तर.
व्यापारीच खातात ना पैसे. कांदो 2 रुपयान तुम्ही किलो बघता तरी भेटता, मान्य असा कांदो रस्त्यार, पण त्याका ये जायसर कितको खर्च असा, पण ते दलाली असा, त्याची ह्या असा गुद्याम भाडा असा, त्याचे लाईट भाडा असा, त्याचा मजूर भाडा असा.
ते मधलेच खातात ते. होय.
तर कांदो दर जरा जास्त असा, कांद्याचा पिकच जर जास्त झाला, आता फक्त अवकाळी पावसान तुमका नासयल्यात म्हणजे ते नुकसानात गेले.
पण पण
हो पेट्रोल, कारण तुमची गाड्याच वाढल्या, एकाच्या घरात 4-4 गाडी आहे. झिलाची अलग, बापाशीची अलग, चेडवाची अलग, बायलेची अलग, ज्याच्या त्याच्या बोच्या खालती गाडी असतात. मग सांगा माका, एका घरात जर 5-5 गाडी झाली तर पेट्रोल 5 लिटर 5-5 लिटर गेला. असा जर हजारो गेले तर हजारो लिटरचा पेट्रोल किती झाला? जास्त खप झाला तर कसा तितक्या तुम्ही तडेसून घेता पेट्रोल तुमच्या देशात काय पिकणार ना. लंकेक सोना मिळता म्हणून तिथे जाऊन खर्च असा आता 5 पण त्याका वाहतूक असा काय असा बाहेर परराष्ट्रातून येणार आता.
50 रुपये टॅक्स गव्हर्नमेंटचो आणा त्याका 55 रुपये.
मग ज्यावेळी गरिबी होती त्यावेळी माणसासुद्धा जगतच होती, आता सुद्धा जगतात. पण सर्वसामान्य माणसाच्या खिशात आज जर बघल्यात तर प्रत्येक माणसाच्या खिशात 500 रुपयाची नोट असा. ही का? ही का मोदीने नाही, मोदीने दिलेली नाही.
मोदींनी दिलेली.
गरिबी कमी झाली.
गरिबी कमी झाली, गरिबी कमी झाली म्हणून 500 रुपयाची नोट आहे.
तुम्ही थांबा बरं का.
मी ती 6 रुपये रोज करायचो, 6 रुपये रोज माका. पहिलं मुंबईत मी 1971 सालात गेलो तेव्हा 3 रुपये रोज होतो. मग ते आता 3 रुपयाच्या रोजाचे आता किती वर्षे झाली, 30 वर्षे झाली समजा.
हं.
हं, तर ते आता ते 900 रुपये झाली.
हं.
पीक जास्त ज्याचा जास्त होता प्रत्येकजण. आता विचार करा तुम्ही, आमच्या गेटावर आता आता बघल्यात तर 400 दुकानं आहेत. प्रत्येकानं दुकान घातलेला वड्या पावचा कपड्याचा खुशून खपतलं. प्रत्येकानं जर तो धंदो करीत गेलो, दुसरं धंदो करणंच नाही. ह्याच्यापूर्वी आमच्या तळवड्यात काताचे धंदे 101 120 होते कात कारखाना काय, आता त्यातले 10 शिल्लक
कात.
एका माणसा एका ह्याच्यात 10 तरी माणसं लागत.
राहिले. पण एका त्याका रोजगार लागताना 10-10 माणसं लागत की ना, तर आता तो रोजगार बंद झालो.
म्हणजे हा
पण तो रोजगार जरी बंद झालो त्यावेळी 35 रुपये होते. कामगार जर 120तले 120 10-10 प्रत्येकाकडे समजा तर 1200 लोक काम करत होते. म्हणजे 1200 लोकांना आता काय ना काम जर करायला गेलं तर 120च माणूस करताय, आणि ते पण आपले ना बाहेरचे लोक घेऊन. म्हणजे रोजगार विचार करण्यासारखी गोष्ट आहे
सगळे भाई
का. तर अशी महागाई झाली. राहुल गांधी सांगता महागाई झाली, महागाई केली, गॅस महाग केला. पण ज्यावेळी काय ना आता तुमका 10 रुपये 10 तुमका ह्या दितात, तुम्ही त्यावेळी विकतात ना, तुमका 5च गॅस लागतात. माझीच परिस्थिती, मला आता 2-3 गॅस लागतात, बाकीचे गॅस म्हणून मोदींना आता ते जॉईन केल्यांना
तुम्ही विकता गॅस?
विकतात लोक ना.
तुम्ही विकता का?
आम्ही नाही विकत. आम्ही विकणार कसे, आम्हाला 4च लागतात गॅस, बाकीचे गॅस का जातात आमच्या खात्यावरती, ते परस्परी बाहेर लोक विकायचे ना हॉटेलवाल्यांना.
तुम्ही सांग.
म्हणजे ते हॉटेलवाले ज्यावेळी 1100 रुपये होते तर 1500 रुपये देऊन घ्यायचेत ना.
मग मोदीच आला पाहिजे.
हो, मोदी आला पाहिजे, मोदी आला. आज देशाक मोदीची गरज आसा.
माझी नाही का?
काँग्रेसवाले हपापलेले जे असत ना, हपापलेले म्हणजे कसे पैशाक हपापलेले, सत्तेसाठी हपापलेले असत, काही होत नाही त्यांचा. आता इंडिया आघाडी केल्या जातो मी, इंडिया आघाडीचे कोण तीग जणांचा 3 मत, मत किती जणांचं, 17 जणांची मतं. ह्याच्यापूर्वी सुद्धा काँग्रेस यांनी केले. पैसे देऊन मतदान करतात म्हणजे पैसे कोण मागत नसतो.
मिळाले का घ्यायचे?
घ्या हे गपचूप बंदरची व्यवहार, रात्रीचा व्यवहार ना, दिवसाचा व्यवहार नाही, रात्रीचा व्यवहार. मागत कोण नाही पैसे मला दे म्हणान बुवा तरच मी मतदान करणार मग, असं काय नाही, असं आहे काय नाही.
तुमच्याकडे येते पोलीस आता.
हं, येऊ ना, ये ना, आम्ही घेतले तर कायदेशीर दाखवा मग आमका, आम्ही कोणाकडे घेतले मत घातलेले नाही.
बोला, काय म्हणले?
आता आता बंद करा, आमका जाऊन आमका मग सांगा बसाय आम्ही, बसाय समाल्या, हां बसाय आम्ही.
रत्नागिरी जिल्ह्याच काय? चला.